नमस्कार मित्रांनो, भाजप नाशिक सोडेना, दादा रायगडवर ठाम, गोगावलेंनी केला शिंदेची कोंडी, पालकमंत्री पदाचा तिढा कधी सुटणार? काय आहे ही पालकमंत्री पदाची बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील वाद चव्हाट्यावर अनेकदा आलाय. आधी खाते वाटपाचे गुऱ्हाळ चालेल, त्यानंतर आता पालकमंत्री पदाचा तिढा चालला. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून घोडं अडकलं. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत चर्चा अनगरसिके सुरू आहेत. भाजप नाशिकच्या पालकमंत्री पदावरून ठाम आहेत, तर अजितदादा रायगड सोडवण्यास तयार नाहीत. त्यामुळे शिंदे यांची कोंडी झाल्याचे चित्र समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकडून तोडगा लवकरच निघेल असं सांगण्यात येतंय, पण मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत यावर ठोस निर्णय होईल असं दिसत नाहीत. भाजप नाशिकवर का ठाम आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नाशिकचे पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली, पण त्यानंतर शिवसेनेकडून याला विरोध करण्यात आला. दादा भुसे यांना नाशिकचे पालकमंत्री पद द्या या मागणीने जोर धरला. त्यात अजितदादा यांच्या राष्ट्रवादीनेही उडी घेतली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही पालकमंत्री पदावरून खत व्यक्त केलं. त्यामुळे नाशिकवरून महायुतीमधील खतखत समोर आलं. 2026 मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे भाजप हे पालकमंत्री सोडवण्यास तयार नाहीत. नाशिक वेगाने विकसित होणारं शहर आहे, त्यामुळे भाजपाचा या शहरावर डोळा आहे. शिवसेनेलाही नाशिक सोडवायचं नाही. रायगड सोडवण्यास दादांचा नाकार, गोगावले आक्रमक. काय आहे ही कहाणी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना भिडण्याची पहिली वेळ नाही. रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना भिडण्याचं पहिलं वेळ नाही. याआधीही महायुतीच्या सरकारमध्ये तटकरे आणि गोगावले रायगडवरून आमने सामने आले होते. आता गोगावले यांना मंत्रिपद मिळाले, त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदावरून त्यांना दावा ठोकलाय. तटकरे आणि गोगावले यांच्यातील संघर्ष महाराष्ट्राने पाहिला. आदित्य तटकरे आणि पालकमंत्रीपदी वर्णी लागताच गोगावले यांनी नाराजगी व्यक्त केली. त्याशिवाय गोगावले समर्थकांनी आंदोलन केली होती. रायगडचे पालकमंत्रीपदासाठी शिवसेना आमदार आक्रमक झाले होते. त्यात सुनील तटकरे रायगड सोडण्यास तयार नव्हते. रायगडवर अजितदादा आणि एकनाथ शिंदे कायम निर्णय घेतात, याकडे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नजरा लागल्या होत्या. एकनाथ शिंदे यांची कोंडी याकडे आपण लक्ष देऊया. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या निर्णयामुळे एकनाथ शिंदेची मात्र कोंडी झाली आहे.
भाजप नाशिक आणि राष्ट्रवादी रायगड सोडण्यास तयार नाहीत, तर शिवसेना मंत्री गोगावले आणि दादा भुसे यांना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हवे. त्यांची समजूत शिंदेंना काढावी लागेल. शिवसेना कार्यकर्ते आणि आमदार यांच्याकडून नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाची मागणी केली जाते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पुढे मोठी कोंडी झाली आहे. एकनाथ शिंदे कायम निर्णय घेतात, त्याकडे शिवसैनिकांचे नजरा खेळल्या आहेत. मग यावरती तोडगा काय निघणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजप नाशिक सोडण्यास कोणत्याही परिस्थितीमध्ये तयार नाहीत, तर अजितदादा रायगडवर ठाम आहेत. या दोन्ही ठिकाणी कोणता पालकमंत्री होणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. सरकार सत्तेत येऊन 2 महिन्याचा कालावधी उलटला, पण रायगड नाशिकचा पेच सुटला नाही. यावर तोडगा काढण्यासाठी 2 दिवसात बैठक होऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक आणि रायगड या दोन्ही ठिकाणी महायुती सह पालकमंत्री म्हणून 2 जणांची निवड केली जाऊ शकते. त्याशिवाय काही पालकमंत्री पदाची अदलाबदलही होऊ शकते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.